स्वागत. आज आपण चीनच्या भिंतीच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत. एक अशी रचना जिने खरं तर शतकानुशतके जगाला थक्क केलंय. आपल्याकडे याबद्दल बरीच माहिती आहे, म्हणजे तिच्या निर्मितीपासून आजच्या स्थितीपर्यंतचा सगळा आढावा. आजच्या आपल्या या विश्लेषणामध्ये काय करूया की या स्रोतांच्या आधारावर या अवाढव्य रचनेमागचं सत्य उलगडूया. म्हणजे ज्या सामान्य कल्पना आहेत ना, त्यांच्या पलीकडे जाऊन ही भिंत नक्की काय आहे, कशी बनली, तिचं महत्त्व काय, हे सगळं समजून घेऊया. चला सुरुवात करूया.
नक्कीच. आणि सुरुवात करतानाच एक मोठा गैरसमज जो आहे तो दूर करायला हवा. अनेकांना काय वाटतं की ही एक प्रचंड अशी सलग भिंत आहे जी एकाच महारान सम्राटाने एकदम बांधली. पण खरं तर ही गोष्ट खूपच गुंतागुंतीची आहे आणि तिचा इतिहास खूप जुना आहे.
बरोबर. म्हणजे चीनची भिंत म्हणून जी आपण ओळखतो ती रचना एका रात्रीत किंवा अगदी एका दशकात पण उभी राहिली नाही. तिच्या आधी भिंती होत्या नाही का? आणि त्यांचा उद्देश पण वेगळा होता, स्वरूप वेगळं होतं.
अगदी बरोबर. चीनचं एकीकरण व्हायच्या आधी म्हणजे साधारणपणे 770 ते 221 ई पूर्व हा जो काळ आहे, ज्याला वसंत आणि शरद आणि युद्धखोर राज्यकाळ म्हणतात, तेव्हा आजचा चीन अनेक लहान लहान राज्यांमध्ये विभागलेला होता आणि ही राज्य एकमेकांशी सतत भांडत होती, लढत होती.
अच्छा.
त्यामुळे काय झालं, स्वतःच्या संरक्षणासाठी की वेई, यान, झाव अशी जी वेगवेगळी राज्य होती ना, त्यांनी आपापल्या सीमांवर स्वतंत्र भिंती बांधायला सुरुवात केली होती. आणि गंमत अशी आहे की या सुरुवातीच्या भिंती मुख्यत्वे शेजारील चीनी राज्यांपासून संरक्षणासाठी होत्या, म्हणजे फक्त उत्तरेकडच्या भटक्या जमातींपासून नाही.
काय सांगताय?
हो, विचार करा, सगळ्यात जुनी भिंत तर सुमारे 650 ई पूर्वमध्ये बांधली गेली होती, म्हणजे किनच्या एकीकरणाच्या जवळजवळ 400 वर्षांपूर्वी.
म्हणजे इथे एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय की पहिले सम्राट किन शी हुआंग यांनी ही भिंत शून्यातून निर्माण केली नाही. त्यांनी काय केलं की आधीच अस्तित्वात असलेल्या काही उत्तरेकडच्या भिंतींना जोडलं आणि महत्त्वाचं म्हणजे राज्यांना विभागणाऱ्या ज्या जुन्या अंतर्गत भिंती होत्या त्या पाडून टाकल्या.
बरोबर. त्यांचं योगदान हे एकत्रीकरणाचं होतं आणि एका मोठ्या संरक्षण धोरणाची ती सुरुवात होती.
तर मग 221 ई पूर्वीमध्ये चीनचं एकीकरण झालं आणि मग सम्राट किनशी हुआंग यांनी एका मोठ्या प्रकल्पाला सुरुवात केली.
होय, त्यांनी काय केलं की आधीच्या राज्यांच्या ज्या उत्तरेकडील तटबंदी होत्या त्या जोडून एक सलग संरक्षण रेषा बनवण्याचा आदेश दिला. याचा मुख्य उद्देश होता उत्तरेकडील भटक्या जमातींपासून संरक्षण, विशेषतः श्योंगनू नावाचा एक शक्तिशाली महासंघ होता तेव्हा.
अच्छा, शियोंगनो.
हो, त्यांच्यापासून नव्याने स्थापन झालेल्या साम्राज्याचं रक्षण करणं. ही पहिली खऱ्या अर्थाने चीनची भिंत म्हणता येईल. सुमारे 5000 किलोमीटर लांब होती आणि तिने भिंतीचा तो मूलभूत पूर्व-पश्चिम मार्ग निश्चित केला जो पुढे अनेक शतकं टिकला.
पण एवढा मोठा प्रकल्प, त्यामागे एक प्रचंड मानवी किंमत होती नाही का? कोण होते हे लोक जे ही भिंत बांधत होते?
हो, ती किंमत खूप मोठी होती. बांधकामात मुख्यत्वे तीन प्रकारचे लोक होते. एक तर सैनिक. जनरल मेंग तियान यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 3 लाख सैनिक होते. दुसरे म्हणजे वेठ बिगारीवर आणलेले नागरिक. साम्राज्यातून 5 लाखांहून अधिक सामान्य लोकांना या कामासाठी जबरदस्तीने आणलं होतं.
बापरे, 5 लाख!
हो, आणि तिसरे म्हणजे कैदी. त्यांनाही या कामाला लावलं होतं. आणि कामाची परिस्थिती अत्यंत खडतर होती. विचार करा, दूरवरचे प्रदेश, कठीण हवामान, अपुरी साधनं. त्यामुळे थकवा, रोगराई, अपघात यामुळे लाखो लोक मरण पावले असा अंदाज आहे. कदाचित 10 लाखांपर्यंत.
10 लाख.
म्हणूनच चीनी लोककथांमध्ये तिला पृथ्वीवरील सर्वात लांब स्मशानभूमी असं म्हटलं गेलंय.
ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी आहे. खरंय, ते जे म्हणतात की मृतदेह भिंतीतच पुरले जात असत, ती कथा कदाचित अतिशयोक्त असेल.
हो, ती बहुधा खरी नाही.
पण मृत्यूची संख्या प्रचंड होती हे नाकारता येत नाही आणि याच मानवी त्रासातून ती मेंग जियांगनूची कथा जन्माला आली असावी.
अगदी. मेंग जियांगनूची कथा खूप प्रसिद्ध आहे. तिचा नवरा भिंतीच्या बांधकामावर काम करताना मेला. जेव्हा तिला ही बातमी कळली तेव्हा ती तिथे गेली आणि इतकी रडली, इतकी तीव्रपणे की तिच्या अश्रूंनी आणि दुःखाने भिंतीचा एक मोठा भाग कोसळला म्हणे. आणि मग तिला तिच्या पतीचा मृतदेह सापडला. ही कथा त्या काळातल्या लोकांच्या दुःखाचं, त्यागाचं प्रतीक बनली आहे.
खूपच हृदयद्रावक आहे.
बांधकामासाठी वापरलेल्या साहित्याबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी स्थानिक उपलब्धतेनुसार गोष्टी वापरल्या. उत्तर चीनमध्ये लॉयस मातीचं पठार आहे, म्हणजे वाऱ्याने उडून आलेल्या बारीक पिवळसर गाळाची माती. तिथे दाबलेल्या मातीची पद्धत वापरली. रॅम्ड अर्थ म्हणतात त्याला.
अच्छा, रॅमडर्क.
हो, माती आणि खडी लाकडी चौकटीत टाकून ती घट्ट दाबली जायची. त्याने मजबूत थर तयार व्हायचे.
ठीक आहे, पण किन राजवंश तर फार काळ टिकला नाही. मग भिंतीचं काय झालं? तिचा प्रवास थांबला की पुढेही चालू राहिला?
नाही, थांबला नाही. वेगवेगळ्या राजवंशांनी तिच्याकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. हान राजवंशाला त्यानंतर 206 इसवी पूर्व 220 AD त्यांनी भिंतीचं महत्त्व ओळखलं. त्यांनी फक्त आधीच्या भिंती मजबूत नाही केल्या, तर भिंतीला पश्चिमेकडे गोबी वाळवंटात खूप दूरपर्यंत वाढवलं.
गोबी वाळवंटात कशासाठी?
महत्वाचं कारण होतं प्रसिद्ध रेशीम मार्गाचं संरक्षण करणं, सिल्क रोड.
अच्छा, सिल्क रोडसाठी.
हो. हान काळातली भिंत तर 8,000 किलोमीटरपेक्षा जास्त लांब होती, आत्तापर्यंतची सगळ्यात लांब. आणि त्यांनी वाळवंटी प्रदेशात बांधकाम करण्यासाठी एक खास पद्धत पण विकसित केली होती.
वाळू आणि खडीमध्ये वेत आणि टॅमरिस्क नावाच्या स्थानिक वनस्पतींच्या फांद्यांचे थर टाकून त्यांनी एक आश्चर्यकारकपणे टिकाऊ बांधकाम साहित्य तयार केलं. त्याचे अवशेष आजही दिसतात.
कमाल है.
मग हाननंतर?
हाननंतर आणि मिंगच्या आधीच्या काळात म्हणजे अनेक लहान राजवंश आले गेले, त्यांनीही थोडंफार बांधकाम केलं. पण मध्ये तांग राजवंशाचा काळ आला, 618-907. ते इतके शक्तिशाली होते की त्यांना वाटलं आपल्याला भिंतीची गरजच नाही. त्यामुळे त्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि मग आला युआन राजवंश, 1271-1368, जो कोणी स्थापन केला होता? तर मोंगोलांनी.
हळू आवाजात.
अरे देवा!
हीच तर इतिहासाची गंमत आहे. ज्यांच्यापासून संरक्षणासाठी एवढी धडपड करून भिंत बांधली, तेच लोक आता चीनचे राज्यकर्ते बनले.
म्हणजे सगळा उद्देशच संपला.
अगदी. चीन आणि उत्तरेकडचा गवताळ प्रदेश एकाच शासनाखाली आला. त्यामुळे भिंतीचं लष्करी महत्त्व आपोआपच संपलं. बांधकाम आणि देखभाल पूर्णपणे थांबली. म्हणजे ज्यांना बाहेर ठेवायचं होतं तेच आरामात आत आले आणि राज्य करू लागले. इतिहासाचा अजब खेळ आहे हा खरंच. पण मग भिंतीच्या इतिहासातला सगळ्यात मोठा आणि प्रभावी टप्पा जो म्हणतात तो आला मिंग राजवंशाच्या काळात, म्हणजे 1368 ते 1684.
अगदी बरोबर.
मंगोलांना हुसकावून लावल्यावर 1388 मध्ये मिंग सम्राटांना त्यांच्याकडून परत धोका जाणवत होता सतत. विशेषतः 1449 मध्ये घटना घडली, तुमुची लढाई म्हणतात तिला. त्यात मिंग सम्राटालाच मंगोलांनी कैद केलं.
काय सांगताय? सम्राटालाच?
हो. त्यामुळे मिंग शासकांना जबरदस्त धक्का बसला आणि यानंतर त्यांच्या संरक्षण धोरणात मोठा बदल झाला आणि मग त्यांनी भिंतीच्या मोठ्या प्रमाणावर पुनर्बांधणीला सुरुवात केली. हा जवळजवळ 100 वर्षांचा महाप्रकल्प होता.
म्हणजे इथे एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे जो मला वाटतं खूप लोकांना माहीत नसेल. आज आपण जी भव्य दगडांची आणि विटांची अशी डोंगरांवरून नागमोडी वळणं घेत जाणारी चीनची भिंत पाहतो किंवा तिची चित्र बघतो, ती जवळजवळ पूर्णपणे मिंग राजवंशाने बांधलेली आहे.
अगदी बरोबर. हा खूप मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. त्याआधीच्या भिंती खूप वेगळ्या होत्या, बऱ्याचदा मातीच्या, ज्या आज अर्थातच फारशा टिकलेल्या नाहीत. मिंग काळातल्या इंजिनियर्सनी काय केलं, पूर्वीच्या मातीच्या भिंतींना खाणीतून काढलेले दगड आणि भट्टीत भाजलेल्या विटांनी पुन्हा बांधलं. ही एक मोठी टेक्नॉलॉजिकल झेप होती.
आणि तो चिकट भाताचा चुना म्हणतात त्याबद्दल काय?
हो, स्टिकी राईस मॉर्टर. त्यांनी उकडलेल्या भाताचा वापर करून एक खास प्रकारचा चुना बनवला. तो इतका मजबूत आणि जलरोधक होता की आजही त्याचे अवशेष थक्क करतात. प्रसिद्ध सेनापती होते की जिगुआंग?
हो.
त्यांनी बीजिंगजवळचे मुत्यान्यू आणि जिनशानलिंग सारखे मजबूत आणि सुंदर भाग बांधलेत.
ही संपूर्ण मिंग संरक्षण प्रणाली तिच्या सगळ्या शाखा आणि वळणांसकट सुमारे 8,850 किलोमीटर लांब आहे.
8,850 किलोमीटर! पण इतकं मजबूत बांधकाम, एवढी मोठी गुंतवणूक, तरीही ही भिंत 1644मध्ये मांचू आक्रमणाला रोखू शकली नाही, नाही का?
नाही रोखू शकली. एका मिंग सेनापतीच्या फितुरीमुळे सगळं गणित बिघडलं. वू सांगुई त्याचं नाव. त्याच्यामुळे शानहाई पास नावाचा एक अत्यंत महत्वाचा किल्ला मांचूंच्या हाती गेला आणि मग त्यांनी सहजपणे चीनवर ताबा मिळवला.
आणि तिथेच मिंग राजवंश संपला.
हो, आणि भिंतीची लष्करी उपयोगिताही कायमची संपली.
इतक्या वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी बांधकाम झालं म्हणजे हे तर स्पष्ट आहे की आपण जशी कल्पना करतो तशी ही एक सरळ सोट सलग भिंत नक्कीच नाहीये.
अजिबात नाही. हा दुसरा मोठा गैरसमज आहे. ही भिंत नाहीये मुळात. ही एक अत्यंत गुंतागुंतीची आणि स्तरित संरक्षण प्रणाली आहे, सिस्टम आहे.
प्रणाली म्हणजे काय काय येतं त्यात?
यात मुख्य भिंती आहेत, मग त्यांना समांतर भिंती आहेत, खंदक आहेत, किल्ले आहेत, टेहळणी बुरुज आहेत, सैनिकांसाठी निवारे आहेत आणि सिग्नल टॉवर्सचं एक जाळं आहे. या सगळ्या वेगवेगळ्या काळात बांधलेल्या रचना आणि नैसर्गिक अडथळे जसे की उंच डोंगर आणि नद्या, हे सगळं मिळून एकूण लांबी 21,196 किलोमीटरपेक्षा जास्त भरते.
21,000 किलोमीटर! अविश्वसनीय.
आणि तिचं खरं सामर्थ्य फक्त अडथळा निर्माण करण्यात नव्हतं. तिने काय केलं की उत्तरेकडील भटक्या जमातींची जी मुख्य ताकद होती, म्हणजे त्यांचं वेगवान घोडदळ, त्याला निष्प्रभ केलं.
कसं काय?
घोडेस्वारांना भिंतीमुळे खाली उतरावं लागायचं, त्यामुळे त्यांची गती कमी व्हायची, त्यांच्या हल्ल्याची धार कमी व्हायची. शिवाय सिग्नल टॉवर्सचं एक अफलातून नेटवर्क होतं. दिवसा धूर वापरायचे, कधीकधी तर लांडग्याच्या विष्ठेचा वापर करून जास्त काळा धूर निर्माण करायचे म्हणे.
काय सांगताय?
आणि रात्री आगीचे लोळ याने एका टॉवरवरून दुसऱ्या टॉवरवर संदेश पाठवले जात. यामुळे राजधानीपर्यंत हल्ल्याची बातमी आश्चर्यकारक वेगाने अगदी काही तासात पोचवता येत असे.
म्हणजे कम्युनिकेशन सिस्टम पण होती.
हो, आणि भिंतीचा जो वरचा रुंद भाग आहे तो सैनिकांना आणि सामग्रीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वेगाने हलवण्यासाठी एका लष्करी महामार्गासारखा काम करायचा. आणि महत्वाच्या ठिकाणी जियायुगुआन आणि शानहाय गुआन सारखे मोठे किल्ले होते. ते फक्त संरक्षण नाही तर प्रशासकीय आणि व्यापारी केंद्र म्हणूनही काम करायचे.
आणि हे सगळं बांधकाम करताना स्थानिक परिस्थितीनुसार साहित्याचा वापर केला, हेही खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सगळीकडे एकसारखं बांधकाम नव्हतं.
हो, जिथे माती भरपूर तिथे दाबलेली माती वापरली. डोंगराळ भागात स्थानिक दगड, ग्रॅनाईट, चुनखडी.
अभियंत्यांनी भूभागाचा खूप हुशारीने वापर केला. उंच कडे, डोंगर रांगा यांचा नैसर्गिकरित्याच संरक्षण रेषेत समावेश केला.
आणि वाळवंटात.
आणि गोबीसारख्या वाळवंटात, जिथे दगड आणि माती कमी, तिथे त्यांनी वाळू, गारगोटी आणि स्थानिक वनस्पती वेत, टॅमेरिस्क यांच्या फांद्यांचं मिश्रण वापरलं. फांद्यांची चौकट बनवून त्यात वाळू आणि गारगोटीचे थर दाबून भरायचे. कालांतराने ते एक मजबूत आणि धूप प्रतिरोधक बांधकाम ठरलं. आणि मिंग काळात तर विटा आणि तो चिकट भाताचा चुना ही मोठी प्रगती होती. काही विटांवर तर बरं का उत्पादनाची तारीख आणि जबाबदार अधिकाऱ्याचं नाव पण कोरलेलं आढळतं.
खरंच, म्हणजे क्वालिटी कंट्रोल पण होतं.
अगदी, त्या काळातलं.
लष्करी आणि धोरणात्मक महत्वापलीकडे या भिंतीचं एक मोठं सांस्कृतिक आणि प्रतिकात्मक महत्त्व पण आहे, नाही का?
नक्कीच आहे. ती फक्त एक भौतिक सीमा नव्हती, ती दोन भिन्न संस्कृतींमधली सीमा मानली जायची. एकीकडे चीनची स्थिर शेतीप्रधान संस्कृती आणि दुसरीकडे उत्तरेकडची भटकी पशुपालक संस्कृती. ती चीनी लोकांच्या ओळखीचं प्रतीक बनली, त्यांच्या साम्राज्याच्या सामर्थ्याचं प्रतीक बनली.
पण दुसरी बाजू पण आहे.
हो, दुसरी बाजू म्हणजे तिच्या बांधकामात झालेली प्रचंड मानवी हानी. त्यामुळे ती कष्ट, सक्ती, वियोग आणि दुःखाचंही प्रतीक आहे. ती मेंग जियांगनूची कथा हेच तर दर्शवते. ती भिंत फक्त संरक्षणाची नाहीये, ती त्यागाची आणि वेदनेची पण कहाणी सांगते.
आणि काही गैरसमज अजूनही टिकून आहेत, जे आता आपण दूर करू शकतो. सगळ्यात फेमस म्हणजे ही भिंत अंतराळातून दिसते.
<laughs> असते. हो, तो तर सगळ्यात मोठा गैरसमज. हे पूर्णपणे खोटं आहे. अनेक अंतराळवीरांनी, अगदी चीनच्या स्वतःच्या यांग लिवे यांनी पण स्पष्ट केलंय की पृथ्वीच्या कक्षेतून सुद्धा ती उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. चंद्रावरून दिसणं तर खूपच दूरची गोष्ट.
बरोबर. तिची लांबी प्रचंड असली तरी रुंदी कितीशी आहे, एखादा रस्त्या एवढी.
अगदी. दुसरा म्हणजे ती एक सलग भिंत नाहीये, तर अनेक तुकड्यांची प्रणाली आहे.
आणि ती फक्त मोंगोलांना थांबवण्यासाठी बांधली गेली, हा पण एक गैरसमज आहे.
हो, आपण पाहिलं की तिची सुरुवात मंगोलांच्या उदयाच्या हजारो वर्षांपूर्वी झाली होती. तेव्हा शिओंगनू आणि इतर जमातींपासून धोका होता आणि ती अभेद्य पण नव्हती. तिला अनेकदा भेदण्यात आलं होतं. 1694चा मांचू विजय हे त्याचंच उदाहरण आहे.
बरोबर. आता 1987मध्ये तिला युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलंय. पण एवढी अवाढव्य रचना आहे, तिचं जतन करणं हे आज एक मोठं आव्हान असणार. तिची सध्याची स्थिती काय आहे?
स्थिती खरं सांगायचं तर चिंताजनक आहे. एका सरकारी सर्वेक्षणात असं दिसून आलं की मिंग भिंतीचा सुमारे 30% भाग पूर्णपणे नाहीसा झाला आहे.
30%?
हो, आणि 10%पेक्षा पण कमी भाग चांगल्या स्थितीत मानला जातो. अनेक जुने मातीचे भाग तर आता ओळखू पण येत नाहीत.
अरे देवा.
याची कारणं काय आहेत?
दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे नैसर्गिक धूप, वारा, पाऊस, तापमान बदल आणि हवामान बदलामुळे जे वाळवंटीकरण वाढतं येते.
आणि दुसरं आणि जास्त गंभीर म्हणजे मानवी हस्तक्षेप. शतकानुशतके लोकांनी घरं बांधायला किंवा इतर कामांसाठी भिंतीचे दगड आणि विटा चोरले आहेत.
अच्छा. आधुनिक काळात रस्ते, खाणी, इतर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्समुळे पण नुकसान झालंय. आणि अर्थातच पर्यटन.
पर्यटनाचा दबाव.
हो, विशेषतः जे प्रसिद्ध भाग आहेत तिथे पर्यटकांचा प्रचंड दबाव असतो. ग्राफिटी, कचरा आणि सततच्या पायदळी तुडवण्यामुळे भिंतीची झीज होते.
मग यावर काही उपाययोजना किंवा संवर्धनाचे प्रयत्न सुरू आहेत का?
हो, नक्कीच सुरू आहेत. चीन सरकारने 2006मध्ये चीनची भिंत संरक्षण अध्यादेश लागू केलाय, ज्यामुळे भिंतीला कायदेशीर संरक्षण मिळालंय. आता जीर्णोद्धार करताना किमान हस्तक्षेप म्हणजे मिनिमम इंटरव्हेन्शन या तत्वावर भर दिला जातो.
म्हणजे काय?
म्हणजे शक्यतो मूळ साहित्य वापरून आणि मूळ रचनेत कमीत कमी बदल करून दुरुस्ती करायची. भूतकाळात काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट वापरून दुरुस्ती केली होती, त्याने उलट नुकसानच झालं होतं. त्यामुळे आता पारंपरिक पद्धती आणि साहित्याचा वापर करण्यावर भर आहे. स्थितीवर लक्ष ठेवायला आणि दुरुस्तीचं प्लॅनिंग करायला ड्रोन आणि 3D स्कॅनिंगसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा पण वापर केला जातोय.
बरं. पर्यटनाचा विचार केला तर भिंतीचे वेगवेगळे भाग खूप वेगळे अनुभव देतात असं दिसतंय. काही एकदम तयार केलेले तर काही अजूनही नैसर्गिक अवस्थेत आहेत.
अगदी. यामुळे लोकांना त्यांच्या आवडीनुसार आणि क्षमतेनुसार निवड करता येते. उदाहरणार्थ बीजिंगजवळचं बाडालिंग हे सर्वात प्रसिद्ध ठिकाण आहे, पूर्णपणे रिस्टोर केलेलं. तिथे केबल कार वगैरे सगळ्या सोयी आहेत, पण प्रचंड गर्दी असते. मुतियान्यू पण सुंदर आहे, थोडं कमी गर्दीचं आणि हिरवीगार निसर्गरम्यता आहे तिथे.
आणि ज्यांना ट्रेकिंग आवडतं त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी जिनशानलिंग किंवा सिमाटाय हे उत्तम आहेत. इथे तुम्हाला रिस्टोर केलेले आणि जंगली दोन्ही प्रकारचे भाग अनुभवता येतात. आणि जियानकौ सारखे भाग तर पूर्णपणे नैसर्गिक पडलेल्या अवस्थेत आहेत. ते खूप आव्हानात्मक आणि धोकादायक आहेत, फक्त अनुभवी गिर्यारोहकांसाठीच. हे जे वैविध्य आहे ना, तेच भिंतीची सध्याची स्थिती आणि तिच्या संवर्धनाची जटिलता पण दर्शवतं.
तर आजच्या या आपल्या विस्तृत चर्चेतून हे एकदम स्पष्ट होतंय की चीनची भिंत ही एका साध्या व्याख्येत बसणारी रचना नाहीये. ती हजारो वर्षांमध्ये अनेक राजवंशांनी वेगवेगळ्या उद्देशांनी बांधलेली एक अत्यंत गुंतागुंतीची, सतत विकसित होत गेलेली संरक्षण प्रणाली आहे. ती केवळ दगडाविटांची भिंत नाही, तर मानवी इतिहासाचा, अभियांत्रिकीचा, राजकारणाचा, संस्कृतीचा आणि हो, प्रचंड मोठ्या मानवी त्यागाचा एक जिवंत पट आहे.
अगदी. आणि तिचं आजचं अस्तित्व, तिची सद्यस्थिती आणि तिच्या संवर्धनासाठी जे प्रयत्न सुरू आहेत, ते आपल्याला तिच्या अफाट ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मूल्याची पुन्हा पुन्हा जाणीव करून देतात. ती केवळ चीनचा नाही, तर संपूर्ण मानवतेचा वारसा आहे.
आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात रेंगाळतोय माझ्या.
या भिंतीच्या निर्मितीमागे लागलेली जी अफाट मानवी किंमत आहे आणि अखेरीस तिचं लष्करी अपयश पण दिसलं, जसं 1644मध्ये, हे सगळं लक्षात घेता आज आपण तिच्याकडे कसं पाहावं? ती मानवी महत्वाकांक्षा, चिकाटी आणि सांस्कृतिक अस्मितेचं एक भव्य प्रतीक आहे की मोठ्या भव्यदिव्य प्रकल्पांच्या मर्यादा आणि त्यासाठी मोजाव्या लागणाऱ्या किमतीबद्दलची एक सावध करणारी कहाणी आहे?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नक्कीच. यावर विचार करायला हरकत नाही. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयाच्या अशाच सखोल आढाव्यासह.